नमस्कार, मी राज साने. TV1 मराठीवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे. पाहुयात आजच्या वेगवान घडामोडी.
दरीकोणूर तालुका जत, जिल्हा सांगली येथील नागणेवस्ती अंगणवाडी येथील मुलाचा खाऊ वाटला नाही. गावकऱ्यासह पोषणहार समितीने भेट देऊन केला पर्दाफाश. अखेर जत येथील पर्यवेक्षिकेने रात्री उशिरा भेट देऊन मुलाचे स्टॉक रजिस्टर ताब्यात घेऊन पंचनामा केला. दरीकोणूर तालुका जत येथील नागणेवस्ती येथील अंगणवाडी येथे दुपारी शालेय पोषण आहार समितीने सदस्य व ग्रामपंचायतीचे उपसरपंच व ग्रामस्थांनी अचानक भेट दिली व पोषण आहाराची माहिती विचारताच सेविकेने माहिती दिली नाही, तर एका कोपऱ्यात मोठ्या प्रमाणात पोषण आहार दिसून आला. त्यामध्ये गहू 55 पिशव्या, तांदूळ 24 पिशव्या, चणा 8 पिशव्या, मसूर 22 पिशव्या, तेल 13 पिशव्या, मिरची पावडर 63 पिशव्या, हळद 53 पिशव्या, मीठ 52 पिशव्या, तर गरोदर व स्तनदा माता यांच्यासाठी आलेला चणा 6 पिशव्या, गहू 35 पिशव्या, मसूर 2 पिशव्या एवढ्या लाभार्थींचा माल वाटप करण्यात आलेला नव्हता. याबाबत गावातील नागरिकांनी वरिष्ठ अधिकारी पर्यवेक्षिका सौ मुदोळ यांना बोलावून घेतले. रात्री 7 वाजता त्यांनी नागणेवस्ती अंगणवाडीस भेट देऊन ग्रामपंचायत पदाधिकारी व ग्रामस्थांच्या समोर पंचनामा केला. मुलाचे स्टॉक रजिस्टर, हजेरीपत्रक जप्त केले व अंगणवाडीला कुलूप घालून चावी ग्रामसेवकाच्या ताब्यात देण्यात आली.
माझे नाव रघुनाथ महादेव नागणे. मी पोषण आहार समितीचा सदस्य असून आज आमची ग्रामपंचायतची मिटिंग संपली असता दुपारी घरी जात असताना जरा थोडी चौकशी केली शाळेत. मॅडमला विचारलो आम्ही. नागणेवस्ती अंगणवाडी शाळेत दुपारी भेट दिली असता मॅडमला थोडी चौकशी केली, पोषण आहार व्यवस्थित पोचतो का, येतो का? तर मॅडमने सांगितले की 3 मेंबरचा माल आमचा देणे शिल्लक आहे. प्रत्यक्षात चौकशी आत केली असता मला साधारण 15 ते 17 ठिके आढळून आले. मग मॅडमला विचारलं हे असं का, तर उडवाउडवीची उत्तरं देणे चालू झाले त्यांचे. प्रत्यक्षात बघितला माल तर साधारणपणे 75 गव्हाचे पाकिट सापडले, तिथून 63 मिठाचे, तिथून चटणीचे साधारण 52 चटणी, परत हळदपूड 54, मसूर डाळ साधारण 44 काय मसूर डाळ सापडले, तिथून तांदळाचे पाकिट 24, असं तेलाचे पाकिट 10, 11, 13, चणा डाळ 7, असं बरंच साहित्य सापडून आलेलं आहे. तरी हा फार मोठा भ्रष्टाचार वाटतोय. तरी शासनाने ह्याच्यावर कठोर ती योग्य चौकशी करून कठोर ती कारवाई करा. शासनाशी संवाद साधला असता ते थोडी उडाउडीची उत्तर आली पहिल्यांदा, नंतर त्याने पदाधिकाऱ्यांनी फोन केल्यानंतर सांगितलं. मग नंतर प्रशासन आलं. साधारण रात्री 8 वाजता इथं पंचनामा झाला. सद्य परिस्थिती त्यांनी पाहिली आणि तशी नमूद करून त्यांनी पंचनामा करून दिला आहे. सर्व ग्रामस्थांनी पंचनामा करून त्या रूमला चावी घालून ग्रामसेवकड तो चावी त्याने देऊन सध्या ते सुपूर्द करून निघून गेलेले आहेत.
नागणेवस्ती शाळा अंगणवाडी येथे दुपारी आम्ही मीटिंग संपून आल्यानंतर बरंच काय ते पोषण आहारामध्ये तफावत दिसलं आणि ते चौकशी केल्यानंतर मुलाशींना न वाटता जाग्यावरच माल पडून सडून चाललेला आहे. ते मुधोळ मॅडम आल्यानंतर जागेचा पंचनामा केला, मालांचा पंचनामा केला आणि सगळ्यांनी सह्या केल्या. आणि ह्याच्या पाठीमागं जानेवारी महिन्यामध्ये एकदा तक्रार झाली होती, पोषण आहाराबद्दलच झाली होती, पोषण आहाराबद्दलच तक्रार झाली होती. त्यावेळेला रजिस्टर फाडाफाडीचं काम केलं होतं त्यांनी. त्याच्यानंतर आत्ता ते मुधोळ मॅडम आले आणि पंचनामा करून चावी घालून चावी ग्रामसेवककडे दिलेलं आहे.